हाय, नमस्कार, शुभ सायंकाळ. कारण आता वाजलेले आहे 6, 6 6:30 वाजले असणार आहेत किंवा 7 वाजले असणार आहेत. तर ना काल माझा वाढदिवस होता आणि आज आहे 4 तारीख. तर ना आज माझ्या मिस्टरांना जाऊन ना 12 वर्ष पूर्ण झाले. त्यामुळं आज ना मी कुठंच गेलेले नाही, कारण माझा मूड पण नव्हता आणि मला का नाही म्हणजे असं जरा शेवटी वाईट वाटतं, नाराज असं नाराज नाराज असल्यासारखं असं वाटतं. ते काय आता काय सांगू तुम्हाला, जे मला काय होते ते मी भावना नाही सांगू शकत. तर असं म्हणजे वाईट वाटायला लागलं आहे मला खरं म्हणजे. मी सकाळपासून मी कुणाच्या जास्त म्हणजे यूट्यूबवर नाहीच, मला सकाळी तेवढी जरा लाईव्ह घेतलेली तेवढीच फक्त, ते पण देवपूजा करत करत. पण तेव्हासुद्धा माझं मन काय एवढं नव्हतंच, पण असंच घेतलेलं म्हणलं थोड्या वेळ म्हणून घेतली होती. पण माझं काय मन काय नव्हतं त्याच्यामध्ये. पण शेवटी कसं आहे, नवरा बायकोचं नातं लय वेगळं असतं, हे प्रत्येक ज्यांचं लग्न झालेलं आहे त्यांनाच माहिती आहे. तर ह्याच्याबद्दल काय मी नाही जास्त बोलणार. शेवटी वाईट वाटतं, किती पण दिवस झाले मरेपर्यंत तरी मी मरेपर्यंत तर काय त्यांना विसरणार नाही. ते मला विसरले पण मी काय त्यांना विसरणार नाही. त्यांना काय आता ते कुठं आहेत आणि कसं काय आता काय काय आता ते काय मला काही माहीत नाही, पण मला वाईट वाटतं. शेवटी सुखादुःखामध्ये आम्ही एकत्र होतो म्हणल्यावर मला वाईट वाटतंच मला. कालचा दिवस किती माझा आनंदाचा होता आणि आजचा दिवस किती वाईट आहे बघा. आणि देवाने पण कसं केलं आहे की माझा आदल्या दिवशी माझा वाढदिवस आणि दुसऱ्या दिवशी असं लय देवाने पण लय बेकार केलं आहे. तर व्हिडिओ करायचं कारण काय होतं, मला का नाही म्हणजे यूट्यूबवरनं मला एक गिफ्ट पाठवलेलं आहे, माझ्या ओळखीचेच आहे. त्यांनी काय सांगितलं की मावशी माझं काय तुम्ही नाव घेऊ नका कुठंच, तेवढ्यासाठी व्हिडिओ केला आहे करत होते मी, पण तो व्हिडिओ दुसरीकडेच गेला बघा. मग मी आज कुठंच गेले नाही, आज घरातून बाहेर गेलेच नाही. सकाळी फक्त दही भात नेऊन तेवढं निवड ठेवलेलं बघा, त्याच्यावर मी कुठंच गेले नाही. आज मला लय वाईट वाटायला लागलं.